बातमी सोलापूरमधून. मनोज जरांगे पाटील यांनी आज सोलापुरात जाहीर सभा घेतली. या सभेत बोलताना त्यांनी सगळ्याच पक्षाच्या नेत्यावर टीका केली. मराठ्यांना खेटल्यावर काय होते, मराठ्यांच्या नादाला लागला तर राज्यात तुमचा चोपडा साफ होईल. आम्ही तुमच्या कधी दारात आलो नाही, कधी बोललो नाही, पण एक लक्षात असू द्या, नादाला लागाल तर राजकीय सुपडा साफ करू.
त्यांच्या पोराला आरक्षण नाही मिळू द्यायचं, कारण आपले पॉम्पलेट चिटकायला, प्रचार करायला मराठ्यांचे पोरं पाहिजेत. इतके हरामखोर अवलाद येई. मी ठरवलं, आता दिवस गेले, आता दिवस मराठ्यांचे आलेत. मराठ्यांना शक्तिशाली बनवायचं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं. मग त्यांनी सुरू केलं, त्यांच्या त्यांच्यात बसल्यावर हे पोट्ट म्हणले कोणाचंच ऐकत नाही, हे लईच खानदानी दिसतंय, हे जातवान मराठ्या दिसतंय, हे आपल्या पैशाला मोजिना आणि पदाला मोजिना, आणि आपले 2-3 दादा आहेत त्या दादाला गिनीना. मग एक काम करा, याला बदनाम करा, नसता याच्या विरोधात टोळ्या उभा करा. मग आता पहिली टोळी आयला मला एक मेळ लागा ना, मी इकडे बोलतो तुम्ही तिकडे कोणकडे बघता? हा असं आहे होय. म्हणजे मराठ्याचं समजा चारे बाजून लक्ष असतं बा, कोण कोण येतो भोगाच. तिकडे टीव्ही लावलेली, मला मिळत लागा ते तिकडे कोणकडे भिताडाकडे बघत येत, कारण कोकणातलं एक जण सध्या भिताडाकडेच बघत आहे. आला चांगला माणूस होता राव त्यो, त्याला काय झालं काय नु? आणि माया नादी लागल्यावर अरे ह्या आग्यामुळे कुठं कुठं चालेल, मग बस खाजीत सगळ्या दुनियात. मला एक नाही कळालं, माझ्या मराठा समाजाला, या सोलापूर जिल्ह्यातून करोडो मराठा समाजाला राज्यातल्या एक प्रश्न विचारायचा. माई बापा हो, मी कधीच म्हणलो नाही की तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, मी कधीच बोललो नाही मराठवाड्यात आल्यावर तुम्हाला बघून घेईन. का बरं मग जर माझ्या मराठ्यांनी किंवा म्या तुम्हाला पायच लावला नाही, तुम्ही जाणून बुजून का भांडणं खेळता आमच्याशी?
मी जर माझा समाजाचा लढा माझं रक्त जाळून इमानदारीनं लढत असलो, तुम्हाला अडचण काय? त्यांनी अडचण सांगून टाकली आणि मी तुम्हाला ते सांगतो, तुमच्या जर ध्यानात नसली राहिली तर. त्यांनी सांगितलं मी मराठवाड्यात जातो, काय करतो बघून घेतो. एक तर मी बोलिलच नाही आणि आला तरी तो मग काहीच बघू शकत नाही, कारण मी कपडे घातलेले असते तर तो काय बघतो. त्यामुळे मी बी काय लय शहाण्या तालमीतला नाही. तू काय माया नादी लागू नको बाबा, माझी विनंती आहे. मी तुम्हाला इतक्या जनतेसमोर सांगतो, मी दादा म्हणतो त्यांना, कारण सन्मान मी मोठ्यांचा करतो. आता याच्या पलीकडे याच्यानंतर जर बोलले तर धुलाई, कारण मी काय मरायला भेट नाही आणि माझ्याजवळ काही नाही बी. माझ्याजवळ काय आहे ते ही सगळी संपत्ती. आता एक मुद्दा त्यांनी सांगितला, त्यांना सोलापूर जिल्ह्यातून माझं आव्हान आहे, याच्यानंतर बोलू नका, मी माझ्या जातीसाठी लढतोय, तुमचं आमचं वैर नाही, आम्ही तुमचा सन्मान करतो. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, नसता मी जर पिसळलो तर पिसळलो मग काय करत असतं माहिती आहे ना तुम्हाला, मग लय अवघड होईल. दुसरं सांगितलं त्यांनी, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही. <laughs> तुमचा कस काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं, तुमचं नातं एका रात्रीत जुळलं कस काय? तुमचा कस काय? तुमचं आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते, जात हीच बाप, नेता बाप नाही पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय 96 कोळी मराठा.